नमस्कार, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड पुन्हा फायरिंगने हादरले, गोळीबारात एक जण ठार, एक जण गंभीर, आरोपी सराईत गुन्हेगार. शहराच्या नांदेड ग्रामीण ठाणे हद्दीतील वसरणी येथील नाल्यामध्ये गुन्हेगारांमध्ये झालेल्या वादातून गोळीबाराचा प्रकार घडला. या घटनेत एक जण ठार झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. सदर घटना रविवारी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान घडली. घटनास्थळी पोलिसांना एक जिवंत काडतूसही सापडले आहे. रविवारी सकाळी अकरा वाजेदरम्यान नांदेडमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार हे पोहोचले. या व्ही आय पी बंदोबस्तात पोलीस यंत्रणा असताना नवीन नांदेडातील वसरणी भागातील नाल्यामध्ये मात्र गुन्हेगारी टोळ्यांमध्ये थेट राडा सुरू होता. या राड्यामध्ये गोळीबाराचा प्रकार घडला आहे. या गोळीबारात परवेज नामक एकाचा मृत्यू झाला आहे, तर तेजसिंग बावरी याच्यावरही गोळ्या झाडण्यात आल्या आहेत. तो गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर कवठ्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुरव, उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय, नांदेड ग्रामीण ठाण्याचे पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलीकर यांच्यासह इतर अधिकारी घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी एक दुचाकी पोलिसांना सापडली आहे. घटनास्थळी नाल्यामध्ये तेजसिंग बावरी हा पडला होता. त्याला जखमी अवस्थेत पोलिसांनी रुग्णालयात हलवले. या घटनेत परवेजचा मृत्यू झाला. घटनास्थळी नांदेड ग्रामीण पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसह फॉरेन्सिक तपासणी पथकही दाखल झाले होते. घटनास्थळी पोलिसांना काडतुसांचे कव्हर तसेच एक जिवंत काडतूसही आढळले आहे. घटनेबाबत जखमी तेजासिंग बावरे याच्याकडून पोलीस अधिक माहिती घेत आहेत. तेजासिंग बावरी विरुद्ध अनेक गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल आहेत. तेजासिंगच्या घरापासून काही अंतरावरच ही घटना घडली आहे. घटनेतील आरोपी पसार झाला आहे.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.